नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण कांदा टोमॅटोचा वापर न करता बटाटा आणि वांग्याची ग्रेव्हीदार bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही bhaji बनवण्यासाठी इथे आपण कांदा टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे आणि कोणतंही वाटण देखील इथे आपण करून घेणार नाही आहोत. एक छोटासा मसाला तयार करून घेणार आहोत आणि त्यानंतर ही bhaji बनवून पाहिजे. एकदम परफेक्ट अशी तयार होते, खाण्यासाठी एक नंबर अशी लागते. एकदम चमचमीत bhaji तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये ग्रेव्हीदार bhaji देखील बनवू शकता किंवा याच पद्धतीने सुकी bhaji देखील बनवू शकता. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला इथे मी बटाटे आणि वांग्याच्या अशा पद्धतीने फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. ते इथे मी साधारण चार वांगी वापरली आहेत आणि त्यासाठी दोन छोट्या आकाराचे बटाटे वापरले आहेत. बटाट्याच्या साली काढून त्याचे अशा पद्धतीचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि वांग्याचे देखील या पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. खूप जास्त लहान करायचे नाहीत आणि खूप जास्त मोठे देखील करायचे नाहीत. आता बटाटे आणि वांगे पाण्यामध्ये इथे घालून घेतलेले आहेत. आता आपण यासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात तीन ते चार चमचे सुकं खोबरं. तुम्ही वांग बटाट्याच्या प्रमाणावर खोबऱ्याचं प्रमाण देखील घेऊ शकता. यामध्ये घालूया सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, आल्याचे छोटे दोन तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घालताना इथे मी देठासकट घेतलेली आहे. देठासकट कोथिंबीर घालायची, त्याचा स्वाद देखील खूप छान येतो. आता यामध्ये पाणी न घालता याचं बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीचे बारीक तयार करून वाटण घेतलेलं आहे. आता आपण bhaji करण्यासाठी घेऊयात. इथे कढईमध्ये घेऊयात दोन ते तीन चमचे तेल. तेल मी थोडंसं कमी घेतलेलं आहे कारण आपण सुकं खोबरं वापरलं आहे, त्यामुळे तेल थोडं कमी वापरायचं. तेल चांगलं गरम झाले की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. मोहरी घातल्यानंतर मोहरी चांगली तडतडली पाहिजे, त्यानंतर यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. मोहरी जिरं चांगलं परतून झालं की यामध्ये आपण जो आपण वाटण थोडंसं करून घेतलेलं आहे ते घालून घेणार आहोत. वाटणामध्ये आपण फक्त खोबरं, लसूण आणि आल्याचाच वापर केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे वाटण घालून झाले की तेलामध्ये चांगले दोन मिनिटे परतून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर इथे पटकन मसाला करपू शकतो. आपण यामध्ये कांदा टोमॅटोचा वापर करणार नाही आहोत. सुकं खोबरं वापरल्यामुळे भाजीला चांगलं टेक्स्चर देखील येतं आणि चव देखील छान येते. आता हा मसाला दोन मिनिटे अशाच पद्धतीने परतून झाला की आपण यामध्ये पावडर मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट मी इथे सुरुवातीला थोडंसं वापरत आहे, उरलेलं आपण नंतर घालून घेणार आहोत. हळद आणि लाल तिखट घालून झाले की पुन्हा मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. याला सतत हलवत आपल्याला दोन मिनिटे तरी हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मात्र लो ठेवायची आहे.
आता यामध्ये आपण बटाट्याची फोडी घालून घेणार आहोत, कारण वांग्याच्या तुलनेमध्ये बटाट्यांना शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण इथे सुरुवातीला बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी घालून झाले की मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. इथे मी दुसऱ्या गॅसवर थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. या भाजीमध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. बटाटे चांगले मिक्स करून झाले की आपण यामध्ये पाव वाटी तरी पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घालून घ्यायचं, यामुळे याची चव देखील टिकून राहते. गरम पाणी घालून झाले की याला पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. यामध्ये घालूयात थोडंसं मीठ. मीठ आपण इथे बटाट्यांपुरतंच घालणार आहोत आणि पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटे हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये चेक करा, नाहीतर मग ही भाजी तळाला करपू शकते. थोडेसे पाणी वाढवलं तरी देखील चालेल. इथे दोन ते तीन मिनिटं झाले आहेत, आपण चेक करूयात. मी इथे थोडंसं आणखीन दोन ते तीन चमचे पाणी घातलं होतं. बटाटे हलकेसे शिजत आलेले आहेत. आता यामध्ये आपण वांग्याच्या फोडे आहेत त्या घालून घेणार आहोत. त्याआधी इथे मी कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहेत. तुम्ही कढीपत्ता सुरुवातीला मसाल्यामध्येच घातला तरी देखील चालेल. कढीपत्ता घालून याला चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये वांग्याच्या फोडी देखील घालून घेऊयात. वांगी चिरून पाण्यामध्येच ठेवायची, म्हणजे ती काळी पडत नाहीत. वांगी घालून झाली की याला पुन्हा आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपण जर बटाट्यांसोबत वांग्याची फोडी देखील घातल्या तर बटाट्यांना शिजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि वांग्यांना शिजायला कमी वेळ लागतो. तर वांगी एकदम गाळाशी शिजली जातात, म्हणून नंतर घालायची आहेत. आता यामध्ये उरलेलं लाल तिखट घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालूयात एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर. हे पावडर मसाले घालून झाले की पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण बटाट्यांपुरतं मीठ घातलं होतं, तर त्याच्या अंदाजाने इथे मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर याला पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. बटाटा, वांगी आणि सर्व मसाले चांगले मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी ज्या पद्धतीने हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. तुम्हाला जर भाजी थोडी जास्त ग्रेव्हीदार हवी असेल तर इथे पाणी थोडे जास्त घाला आणि तुम्हाला जर सुकी भाजी हवी असेल तर यामध्ये पाण्याचा वापर थोडासा कमी करा. चांगले मिक्स करून झाल्यावर यावर आपल्याला झाकण ठेवून ही भाजी चांगली चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. इथे चार ते पाच मिनटं झालेले तर आपण चेक करूया. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आता आपण बटाटे शिजला आहे का ते चेक करूयात, कारण वांगी तर शिजलेलीच आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता बटाटे देखील एकदम मस्त असा शिजलेला आहे. आता यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर मसाल्यामध्ये देखील आपण घातलेली आहे, त्यामुळे याला स्वाद देखील खूप छान येणार आहे. वरून थोडीशी घालूयात आणि पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता, यामध्ये आपण कांदा टोमॅटोचा वापर देखील अजिबात केलेला नाही, तरी देखील ही भाजी एकदम मस्त अशी चमचमीत तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.